नमस्कार, सर्पमित्र परिवार अड्याळ सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
जा बे धीरे कोणाच्या जोडी नसेल म्हणते.
मी सर्पमित्र ashik naitame तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे.
जा जा आला नंतर बाहेर. हा
तर बघू शकता आपण आलो आहोत कुर्झा गावामध्ये, तालुका पवनी, जिल्हा भंडारा.
का हॉटेल हॉटेल नाही जेवण बे
आणि ह्या गावामध्ये एका विहिरीमध्ये जवळजवळ 5 सापं पडले आहेत आणि 5 सापामध्ये एक धामण, एक नाग आणि बाकी धोंड्या 3 जातीचे असे सापं इथं पडलेले आहेत.
जाता बे. ठीक आहे,
तुम्ही बघू शकता आमाप लोक जमलेले आहेत, दगडाने मारत होते, परंतु आमचे मित्र यांनी आम्हाला फोन केला आणि इथं बोलवला.
ये बे ये इकडे.
तर बघूया आता आपण, कमलेश भाऊ आपल्यासोबत आहेत. कमलेश भाऊ साप पकडून राहिले, दाखव दादा.
नाग हा नागच निघत नाही. दादा एवढं वाकून ना बाई, तुम्ही साईडला मामा पुढे वाकून लोक पाहतात. कसं आपण दिसेल ना, बाहेर निघाल तर दिसेल ना.
पडशील ना का गंदी माल मग ती मम्मी.
लग्न नाही मला पूजे पलटत.
हो ना. व्यवसाय म्हणते.
चिपकून नाही राहिली ते विचार पाहिजे होता. थोडसा चढला का झाला तो?
अजून एक लहानसा पिला.
का इकडं होणार की बोंबलाल घरी जास्त झाला जास्त.
आला आला. चल घे.
हा.
नाही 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 भेटला.
नाही नाही आला, नाही आला, नाही आला.
नाही तो मुंडका तिकडे गेला आणि समोर गेला तो. मुंडका आला पाहिजे.
हो, लहान आहे.
दादा, ते साईडला दादा.
दुरा दुरा.
काय म्हणतो साईडला?
रोज निघली का?
किती घे कमलेश, किती नाही त्या कोपऱ्यात हळू नाही.
हो नाही, लहान हो.
पाच आहेत. आहेत.
ते बारीक सुरी काय.
जल्दी लेना, खींचना. इधर ले, इधर हो, इधर हो,
स्नॅप पाहिला असेल.
नाही फोन असेल तो मोठावाला नसेल, मोठावाला नसेल.
स्नॅप.
इधर हो, इधर हो, तू इधर हो, धीरे धीरे घे, चल ले धीरे धीरे.
कैसा खायला रे?
काल तर फुलचर्या उडवतील खाली.
नको बनवून का राहू दे ना.
खाऊन द्यायला पैसे भेटतात ना मग.
त्यांना म्हणलं हा हा याला पाहिजे पैसे भेटले.
हो दे त्याला
चल.
स्नॅप टाकला दोन लोक पाहिजे.
बॅग नको रे, तो देते तू काढून त्याला सांगितलं
पाहिजो बरंबे हळून घे,
ए आला टोच्यावर.
पाहिजे नाही तर मला ढकलाल
ले उठा,
हळून घे, पडशील.
खाली.
आपल्या बरोबर आम्हाला नेशील.
रहने दे, फिर रख दे वहाँ कॉर्नर में रख दे. घीच थोड़ा सा अपने इधर घीच, घी ऊपर मत घीचे. हाँ रहने दे, रहने दे,
तो एक मेला ना का?
नाही मेला.
तो पाय पांढरा याच्या पाशी आहे पाय तो.
जिवंतच आहे तो.
पलटू मारला नाही ना का त्यानं?
दे मेरे तरफ दे,
कुठे मारत म्हणजे
लाके दे, लाके दे, ऊपर मत उठाए बस.
गाळ्या वे गाळ्या ते मशीन मग मशीन धान फेकल मागव.
चल ठीक, सुटला.
अरे बाबा.
आला आला, चल ठीक. धीरे की थोडं तोंड खालते जा त्याच्या. थांबू दे वर. आला वर, चल ठीक आहे रे. व्हिडिओ चालू. चप्पल दे माझी.
कुठे आहे? हॅलो.
भारतातील विषारी सापांमधला एक साप, कोब्रा जातीचा साप इथं आपण काढलेला विहिरीतून, ज्याला मराठीमध्ये नाग म्हणतात.
लवकर आण. लवकर आण, लवकर
जास्त मोठा साप नाही आहे, परंतु विषारी साप आहे.
आणतो आण.
कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नये. सर्पमित्र परिवार सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. मस्त राहा, खुश राहा. खूप दिवसापासून बहुतेक साप पडलेला असेल, त्याच्यामुळे त्याला खायला मिळाला नाही. खूप बारीक बारीक कुपोषित साप दिसून राहिलेला आहे.
बोल ना.
तर
बे तो इकडे जाय ना आपल्याकडेच, ये इकडं.
कोब्रा जातीचा साप आहे, VENOMUS SNAKE आहे, विषारी साप.
आण लवकर. हा नाही बे, आण ना, आहे म्हणलास ना. अबे आण पाहिजे असेल.
भाऊ डबा देऊन द्या.
साप आला इथे.
दुसरा साप व्हिडिओ.
व्हिडिओ स्टॉप कर.